नमस्कार, स्वर्णमायामध्ये तुमचा मनपूर्वक स्वागत. तर स्वर्णमायाची खासियत हे आहे की आम्ही नाविन्यपूर्वक आणि पारंपरिक दागिने जोपासण्याचा प्रयत्न केला आहे. तर आता लग्न सराई सुरू झाली आहे आणि नववधूला लागणारे सगळे पारंपरिक दागिने आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर तुम्ही बघू शकता, मी जे लुक केला आहे तोही एक पारंपरिक लुक आहे. कुडी, आजींची कुडीपासून ते आपल्या सरीपासून कोल्हापुरी साज आणि तोडे, आता कानापासून ते पायाच्या नखापर्यंत जेही दागिने पारंपरिक आहेत ते आमच्याकडे सगळे उपलब्ध आहेत. तर आपण बघूया आपला ब्रायडल लुक. ब्रायडल आपले दागिने बघूया. हा ब्रायडल दागिने आहे कोल्हापुरी साज. नाविन्य पण आणण्यासाठी हे आपण मोतीचा लुक दिलाय त्याला. हा पनाडी साज आहे आपल्याकडे. हे आहे ते तन्म, ही राणी हार आहे, बकुली हार, बदाम पेटी. तसेच आपल्याकडे अजून दुसरे गळ्यातले दागिने आहेत. बेलपान टीक, ठुशी, ही पारंपरिक ठुशी आहे, चिंचपेटी, सुवर्णलफा, तारामंडळ आणि हे वज्रटीक आहे. त्याला नाविन्य आणण्यासाठी हे असं एक मोतीचं लुक दिलं आहे. त्याकडे आहे बांगड्या. आता हे शिंदेशाही तोडे आहे. थोडा वेगळा लुक केलाय त्याला, इझी टू वेअर करण्यासाठी स्क्रू दिला आहे गुलाबाचा. हे रेग्युलर शिंदेशाही तोडे आहे आणि हे आहे तोडे पोकळ शिंदेशाही तोडे. ह्याचं एक वैशिष्ट्य आहे की हे तुम्ही पाण्यातही घालू शकता आणि डेली वेअर पण करू शकता. तसेच आपल्याकडे डेली वेअरसाठी अजून दो हे पाटले आहे, पारंपरिक पाटले आहे, जे डेली वेअर तुम्ही करू शकता. तुमच्या आईंना, आजींना कुणाला गिफ्ट पण करू शकता, कारण की एव्हरीडे तुम्ही घालू शकता त्याच्यासाठी. हे तोडे आहेत, कोरी तोडे दोन पॉलिशमध्ये आहे, गेरू आणि गोल्ड पॉलिशमध्ये. आणि हे गहू तोडे, पिचोडे आहेत जे जनरली हिरव्या बांगड्यांच्या मागे घातले जातात. असे वेगवेगळे प्रकारचे पिचोडे आहेत. ठीक आहे, आपल्याकडे हे तुम्ही बघितलं तर आपला तोडे, हे हे तोडे म्हणतात ह्याला. आम्ही तुम्ही जनरली हे देवीच्या पायात खूप तुम्हाला बघायला मिळतील तोडे. हे बोरमाळ आहे आपल्याकडे. बोरमाळमध्ये दोन लेअर, थ्री लेयर्स असे बोरमाळ आहे आपल्याकडे. चितांग हा पण खूप पारंपरिक दागिना आहे आपला चितांग. नंतर हे आपण बघितलं तर हे सगळे कान आहेत जे कानात घालू शकतात आपल्याकडे. तसेच इथे बघू शकता तर हे हँडमेड कान आहेत. हे हे हाताने पिरवलेले कान आहेत. नंतर हे वाकी आहे जी बाजूबंद म्हणून आपण घालू शकतो. हे आपल्या आजीपासून आलेले ह्या एक पारंपरिक दागिना आहे, त्याला लक्ष्मी हार असं म्हणतात. तर असे आपल्याकडे बरेच पारंपरिक दागिने आहेत, तुम्ही बघू शकता. हे आहे पेशवेकालीन तोडे, ज्याला नमस्कार तोडे म्हणतात. ह्याला पुणेरी तोडे आहेत. एक एक दानी बांगडी आणि हा मोतीमध्ये पिचोडे. तसेच आपल्याकडे बरेच ब्रायडल वेअर, रेग्युलर वेअर जे आपण तुम्ही ऑफिससाठीही वेअर करू शकता, असे नाजूक असे भरपूर दागिने आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर आमच्या वेबसाईटला तुम्ही व्हिजिट करू शकता. वेबसाईट तुम्हाला कॅप्शनमध्ये दिलेली आहे.